मळवटी ग्रामपंचायतीतून जिल्हा प्रशासनाकडे निवेदन, अनधिकृत ईलियास मस्जिद तात्काळ हटवण्याची मागणी केली गेली आहे. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी मळवटी ग्रामपंचायतीतील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले, ज्यात श्रीकृष्ण नगर परिसरातील अनधिकृत ईलियास मस्जिद तात्काळ हटवण्याची मागणी केली गेली आहे. निवेदनात उल्लेख केले आहे की मळवटी ग्रामपंचायत क्षेत्रात श्रीकृष्ण नगरमध्ये ग्रामपंचायतीची परवानगी न घेता उभारलेले ईलियास मस्जिद सामाजिक ऐक्य आणि कायदा सुव्यवस्थेला धोक्यात आणत आहे. निवेदनात पुढील मुद्दे उपस्थित केले आहेत. अनधिकृत ईलियास मस्जिद हटवण्याची मागणी. श्रीकृष्ण नगर येथे ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय उभारलेले ईलियास मस्जिद तात्काळ हटवले जावे. ईलियास चौक आणि पाण्याच्या टाकीवरून नामांकन हटवण्याची मागणी. ग्रामसभेच्या ठरावानुसार श्रीकृष्ण नगर येथे ईलियास चौक आणि ईलियास नगर नामक पाट्या हटवण्यात आलेल्या आहेत. आधार कार्डवर पत्त्याच्या बदलाची चौकशी. श्रीकृष्ण नगर येथील रहिवासी तोसिफ अलमेलकर व इतर काही व्यक्तींच्या आधार कार्डवरील पत्ता अनधिकृतपणे बदलला आहे, याची चौकशी व्हावी. जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई. पाण्याच्या टाकीवर टिपू सुलतान यांच्या चित्रामुळे जातीय तेढ निर्माण झाल्याने संबंधित व्यक्तीच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत. दहशत निर्माण करणाऱ्या मुस्लिम संघटनांची चौकशी. मुस्लिम यंग योद्धा संघटनेचे अध्यक्ष वाजिद मनियार व अन्य सदस्यांनी दहशत निर्माण करून कायदा सुव्यवस्थेला धक्का दिलाय, याची देखील चौकशी करण्यात यावी. प्लॉट खरेदी विक्रीसाठी परवानगी. मळवटी ग्रामपंचायत हद्दीत प्लॉट खरेदी विक्रीसाठी ग्रामसभेतच परवानगी घ्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अवैध प्लॉट विक्री आणि कर बुडवणाऱ्यांविरुद्ध कारवाई. गट नंबर 164 व गुंठेवारी करून शासनाचा कर बुडवणाऱ्यांविरुद्ध चौकशी करावी. पोलीस गस्त वाढवण्याची मागणी. श्रीकृष्ण नगर येथील अनधिकृत ईलियास मस्जिदमध्ये संशयास्पद हालचाली सुरू असल्याने या भागात कायम पोलीस गस्त असावी. तोसिफ अलमेलकरच्या संपर्कांची चौकशी. श्रीकृष्ण नगर येथील रहिवासी तोसिफ अलमेलकर याच्या देशाबाहेर कोणाशी संपर्क आहे का याची चौकशी करावी. मुस्लिम संघटनांच्या कार्यकर्त्यांची प्रवेशबंदी. मळवटी ग्रामपंचायतीच्या हद्दीत कोणत्याही मुस्लिम संघटनेच्या कार्यकर्त्यांना गावाच्या सुरक्षेच्या कारणास्तव प्रवेशबंदी करावी. यूट्यूब चॅनल्सची चौकशी. महाराष्ट्र जीवन आणि अल्पसंख्याक आवाज यूट्यूब चॅनलने समाजात तेढ निर्माण केली आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे. फौजदारी गुन्हे दाखल करणे. बशीर टिपू याने मळवटी ग्रामस्थांना धमकी दिली असून त्याच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. निवेदनासोबत ग्रामस्थांच्या सह्या व आवश्यक कागदपत्रे देखील जोडल्या गेलेली आहेत.
नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील हे निवेदन देण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत यांना आणि अजित पवार जे महाराष्ट्राचे देखील उपमुख्यमंत्री आहेत, अमित देशमुख जे माजी मंत्री आहेत आणि जे स्थानिक आमदार जे आहेत सगळे यांना देखील हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे.
त्यांनी त्यांच्या विरोधात एक गुन्हा दाखल केला की आमच्या महापुरुषांचं नाव खराब करतायत. नक्की आम्हाला महापुरुषाचा अभिमान आहे, पण त्यांनी पण असं चुकीचं काम केलेलं आहे की या ठिकाणी शासकीय मालमत्तावर महापुरुषांचे फोटो काढून त्यांनी जे काढले म्हणून यांनी हा पुसलं, कारण त्यांना वारंवार एक वर्ष आम्ही ग्रामपंचायतनं मळवटीच्या लोकांनी त्यांना सांगितलं होतं. मुख्यतः आता हे प्रकरण इथंच थांबलं नाही, तर त्यांनी गुन्हे नोंद केले. प्रशासनाने आमच्या भरपूर मुलांना ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं. मग ही एकतर्फी भूमिका ही जी प्रशासनाने घेतलेली आहे त्याच्यावर आम्ही ग्रामस्थ इथं जमलेलो आहोत. याचं मेन कारण म्हणजे ज्यांनी हे नाव पुसलं त्यांना मध्ये टाकलं आणि ज्यांनी काढलं त्यांच्यावर पण ही कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यांनी हे नाव काढलं, महापुरुषांचा फोटो काढला म्हणून त्यांनी पुसलं, जे काढले त्यांनी पण तितकेच गुन्हेगार आहेत. आणि हे सगळं काही घडून येतंय ते फक्त त्या इलाईज मस्जिदमुळे घडून येतंय. आणि याच्यामध्ये जो मी प्रमुख आहे तौसिफ आमलेकर आणि त्याचे 10-15 जे साथीदार आहेत तिथं, त्यांनी पण त्यांचे जे आधार कार्ड, वोटिंग ID आहेत.
आतापर्यंत कुणा कुणा कुठं कुठं निवेदन दिले?
आतापर्यंत आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिले, आता SP साहेबांना निवेदन देणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही आमदार, आमचे स्थानिक आमदार असेल यांना पण आम्ही निवेदन देणार आहेत. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं लोक आहेत याच्या मागं जे मस्जिद स्थापन केली इलियास नगर करतायत यांचे सगळे कागदपत्र डुप्लिकेट आहेत, त्यांचे आधार कार्डवरचे पत्ते वेगळे आहेत. हे सगळं आम्हाला इथं या चौकशी अंती दिसून येते. त्यांच्यावर कारवाई का होत नाही? हे कुठले काय यांना कोणी बाहेर देशातून काही पाठबळ मिळते का? हे काही बांगलादेशातून आले आहेत का? असा आम्हाला आता संशय गावकऱ्यांना यायला लागला आहे. आणि मग हे सगळं आमचं गाव इतकं चांगलं असताना आमच्या गावात ऑलरेडी काही मुस्लिम समाजाची घरं आहेत, इतकं गुन्ह्यागोविंदान राहणारं हे गाव आज गेल्या एक वर्षामध्ये काही 20-25 मुस्लिम घरं झाली आणि त्यांनी हे गावावर असा दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, आम्हाला कुठल्या मस्जिदला विरोध नाही, पण तुम्ही अनधिकृतपणे हे करतायत, गावावर दबाव टाकून हे जे नगर करायचं काम करतायत ऑलरेडी श्रीकृष्णनगर असताना, याला आमचा सगळ्या ग्रामस्थांचा विरोध आहे. हे का? कारण आमचं गाव इतके वर्ष गुन्ह्यागोविंदान राहणारं गाव हे एका वर्षात त्यांनी दबाव टाकण्याचं काम करतायत, पोलिसांना आम्हाला अटक करण्याचं काम ते करतायत. त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. कारवाई नाही झाली तर गाव येणाऱ्या काळात मोठं आंदोलन करेल याची ती आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे.
Bureau report, Sudarshan Marathi.